अरे बापरे, हे काय झालं माझ्या रोपाला? हो, माझी नजर या वांग्याच्या रोपाकडे गेली तेव्हा माझी हीच प्रतिक्रिया होती. आपण आधी जाणून घेऊया हे आहे काय, कशामुळे झालं आणि यावर उपाय काय करायचा. हे आहे मिलीबग्स, यालाच मराठीमध्ये पिठ्या ढेकूण म्हणतात. जर आपण यांना झूम करून बघितलं तर ते ढेकणासारखे दिसतील. आता जाणून घेऊया हे कशामुळे होतात. जर रोपाच्या आसपास घाण झाली असेल किंवा रोपाची नीट काळजी न घेतल्यामुळे हे होतात. हे पिठे ढेकूण आपली अंडी मातीत घालतात आणि मग वाढत असलेल्या फांद्या, नवीन येणारी पानं, फुलं, फळं यांच्यावर पिठ्या ढेकणांचा समूह दिसून येतो. मग आता याच्यावर आळा कसा घालायचा? जर खूप जास्त प्रमाणात पिठ्या ढेकणाचा प्रभाव रोपावर असेल तर जेवढी पाने कापता येतील तेवढी कापून टाका. नंतर एका स्प्रे बॉटलमध्ये डिटर्जंट आणि कोमट पाणी घ्या, ते पाणी पिठ्या ढेकणांवर स्प्रे करा. आता तुम्हाला दिसत असेल त्यांच्यावरचा पांढरा थर निघाला आहे. माझ्या रोपावर यांची जास्त वाढ नव्हती म्हणून मी त्यांना एक एक करून हाताने काढले. आता काय करायचं, परत स्प्रे बॉटलमध्ये हळद आणि पाणी मिक्स करून घ्या आणि याची फवारणी झाडावर करा. जर तुमच्या रोपावर यांचा संसर्ग जास्त प्रमाणात दिसत असेल तर काडीच्या टोकाला कापूस गुंडाळून तो तेलात बुडवून त्यांना या पिठ्या ढेकणाच्या वरून फिरवा आणि त्यानंतर नीम तेलाची फवारणी करून घ्या. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, हे पिठ्या ढेकूण मातीत अंडी घालून झाडावर चढतात. त्यामुळे मी इथे काय केलंय, रोपाच्या खोडाला फांद्यांना चिकटपट्टी लावली. आता पिठ्या ढेकूण आणि मुंग्या दोन्हीमुळे माझ्या रोपाला कोणताही त्रास होणार नाही. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ थोडी जरी उपयोगाची वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.